तिथे मग
तुम्हाला कसं वाटलं परिक्रमा करावी आता?
आपल्याला असं वाटतं का आता कायमची परिक्रमा दरवर्षी करीतच जावं असं वाटतं.
अरे वा. हा.
मस्त एकदम, घरचं काही आठवण नाही, काही नाही, व्यवस्थित चालतं.
हम्म. हा.
चालणं विलणं सगळं, चहा पाणी सगळं.
फक्त चालण्याचा त्रास आहे, जेवणाचा नाही, झोपण्याचा नाही.
थोडासा त्रास होतो ते. जेवणाचा काय नाही नाही, दवाखाना भेटतो, गोळ्या औषधं सगळं सोयी आहे, तर काय कमी काय, काहीच नाही, काहीच नाही.
हा. काय पायाला फोडं बिडं नाही?
मायाच्या आशीर्वाद चांगला आहे एकदम व्यवस्थित.
हा ना. नाशिकवरून आले का तुम्ही? नाव काय तुमचं?
नाशिक, भाऊसाहेब देवराम पवार.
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 हम्म, हम्म, हम्म. घरी जा म्हणले का परिक्रमाला?
घरी घरी जा, घरच्यांनी सगळ्यांनी सांगितलं जा परिक्रमाला.
जा म्हणले का? अरे वा.
हा, जोडपं आहे ना, आम्ही दोघं जोडीने येले.
जोडीनं आलात का? जोडीदार कुठे गेले?
जोडीदार बाहेर गेली ना, मंडळी येईल, आम्ही दोघं पण आहे.
हम्म. हा.
मजाच आहे.
होय. तुम्हाला काय झालंय?
हा, त्यांचीच भावज आहे मोठी.
होय, थंडी वाजली तुम्हाला? थंडी वाजली?
मस्त आहे. ही सगळे आपली नाशिक कडली की.
बरोबर आहे ना.
हा. कसं काय वाटलं तुम्हाला परिक्रमा करावी का वाटलं?
कारण परमात्मातच आहे आपण ना त्याच्याने.
अध्यात्म जागा झाला आपला आत्ता.
अध्यात्म नाही, आमचं पहिल्यापासून आहे.
नाही नाही नाही, पण एवढी लांब परिक्रमा अध्यात्म पहिल्यापासून आहे आणि 4000 किलोमीटर चालत जावं म्हणजे इच्छा जागृत झाली.
हा. जागृत झाली, 2 वर्षापासूनच जागृत झाली होती.
हा
गेल्या वर्षी नाही जमलं, पण या वर्षी करायचीच असं ठरलंय.
हा हा.
किती महिने लागू आम्हाला. छान.
आम्ही तसंच ठरवलंय, किती पण महिने लागो शांत जायचं, पळायचं नाही अजिबात.
छान. पळायचं नाही अजिबात.
तुम्ही जर पळाला तर इथं जागोजागी आश्रमामध्ये मोठे मोठे संत होऊन गेला, त्यांचं काय थोडं तरी जप तप मैयाचं करा.
हो.
आम्ही मुक्काम केलो आज का तर आज उद्या दादा गुरु येणार आहेत म्हणून आम्ही काल मुक्काम केला, आज मुक्काम केला खास दादा गुरु यांना भेटण्यासाठी.
आम्ही ज्या ज्या असं. आम्हाला पहिल्याच दिवशी भेटले.
भेटले का?
हा.
मग मस्त.
ते आंघोळीला चालले होते आणि आम्ही पण आंघोळ करून निघालो त्यांना.
अरे वा, छान झालं दर्शन.
आम्हाला झालं.
नजर जरी पडली तरी बस, कारण ते खूप मोठे संत आहेत.
हो.
है ना, नुसती पाणी पिऊन त्यांनी करतात. आपण तर जेवण खाऊन करतो.
आता आमचं दुपारचं जिथं जेवण असतं ना, तिथंच त्यांचं हे राहतं.
हम्म.
आम्ही आता 2-3 दिवस दुपारचं जिथं जेवण होतं ना, तिथंच त्यांचं येण्याचं ठिकाण होतं.
हा. हम्म. आता उद्या इथं 11 वाजता येणार आहेत, म्हणजे ह्यांचं इथं नाश्ता होणार आहे, मग थोडंसं भजन काय तर कीर्तन काय तर होईल त्यांचं प्रवचन, मग जाणार ते पुढं.
हा.
थंडी वाजली काय?
नाही, हे तेच आमचे गुरु आहे आमचे, त्यांच्याबरोबर सगळे एवढे आम्ही आलेलो.
हो का? अरे वा, तुम्ही घेऊन आलात म्हणा की ना सगळ्यांना, बरं झालं.
ते काढा, खाली काढा.
आपले आपले मराठी लोक वळाले तिकडे थोडेसे या
साधावं आणि दुसऱ्याचं हित करावं.
पंढरपूरच्या वारीपासून इकडे
परिक्रमाला. हा, असे म्हणजे वळाले, त्यांचं काय म्हणतात त्याला, लक्ष गेलं इकडं आता, असं झालंय. अगोदर आपण पंढरपूरची वारी करत होतो 21 दिवसाची, आता आपण 4-4 5-5 महिन्याची परिक्रमा करतोय, म्हणजे खूप मोठं भाग्य. विचार करा तुम्ही, अब्जो कोटी लोक आहेत, किती त्यातून आपण एवढेच का आहे तिथे?
ज्यांच्या नशिबात आहे तेच येऊ शकतात.
हा, मग मैयाचं हा आपलं भाग्य मोठं आहे.
मैयाने ज्यांना बोलवलं तेच येणार.
पायाला फोडं येऊन फुटले आपल्या, पण आपण चालतोय.
हो, चालतोय
चालताना डोळ्यात पाणी येते आपल्या, पण चालतोय आपण.
तरी चालतोय.
माझी अवस्था ही झालेली आहे.
नाही, आमच्या आम्हाला काही त्रास नाही झाला.
हा, मला फोड आले पायाला, दुसऱ्या दिवशी उलट्या झाल्या, जुलाब झाले मला. आता काही नाही त्रास, थोडा त्रास.
थोडस ना सकाळी ध्यानाला बसायचं.
सकाळी नाही बसत आम्ही, संध्याकाळी बसतो. सकाळी आम्ही ऊन व्हायच्या आधी गाठतो रस्ता पुढचा.
नाही, आपण पहाटे उठतो ना आपण
पहाटेची वेळ असते ना, तो ब्रह्ममुहूर्त
हम्म.
त्या टायमात
असतो आणि ब्रह्ममुहूर्तात केलेलं नामस्मरण, चिंतन हे सगळ्यात
हा, चांगलं. हा हा
आंघोळ जरी नाही केली, अंथरुणात
चांगलं असतं.
हा हा.
उठून बसायचं 3:30 3:45 ला
5 मिनिटं जरी बसलं तरी चालेल.
हं.
आणि थोडा ओमचा उच्चार करायचा म्हणजे पूर्ण शुद्ध शरीर होतं आपलं.
बस बस. हा, जाग येते आम्हाला 4:30ला.
ओम असं बसून.
हं.
हा, मग येते ना तेव्हा उठायचं, बसायचं. तुम्ही 15 मिनिटं जरी केले, 5 मिनिटं जरी केले ना तरी.
हं. केलं तरी पुष्कळ.
याचा अर्थ देव तुम्हाला काहीतरी संकेत देतो.
हं.
पहाटे उठवतो ना, याचा अर्थ संकेत देतोय.
हा, उठवतो. 4:30ला बरोबर उठवतो. हं.
हा, मग तेव्हा ओमचा उच्चार करायचा. ओम म्हणजे शुद्ध सगळी नाडी होते.
हं. म्हणजे स्नान वगैरे होऊन बरोबर 5:30 5:45ला आम्ही रेडी होतो. जरासं फटफटीत झालं ना, म्हणजे अंधारात नको म्हणून आम्ही जरा उजेड झाल्यावर निघतोय.
हा, तुम्ही कुठले? मुंबईकडचे?
पुणे. हं.
3:30 ते 5:30 या दरम्यान कधी बी जाग आली तरी अवश्य उठायचं आणि बसायचं,
हं. रोज येते बघा जाग.
तेव्हा बसायचं.
बसायचं रोज.
इथं पण नाही, घरी पण तसंच करायचं.
हा, आता इथून
आणि असं अनुलोम करायचा,
आपल्यामध्ये जे 7 चक्र आहे का नाही,
ते तर हा हा, लोम विलोम.
सोहम. पण मग उच्चार करताना ह्याचा करायचा, देवाच्या नावाचा करायचा.
हा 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 हा.
असं नुसतं असं वरती खाली नाही करायचं.
छान आहे. ह्यांना काय बरं नाही का?
नाही नाही, त्याच वयाच्या आहेत त्या, भरपूर वयाच्या आहेत,
बरं आहे, बरं आहे मला.
बघा, 70 ओलांडलेली.
70 ओलांडल्या आहेत.
तुमचं नाव काय?
सुमन पवार.
सुमन पवार. आणि तुम्ही तरी सुद्धा चालताय.
हो, गुरुची गुरुची आम्हाला साथ आहे ना,
त्यांच्यापेक्षा त्या मोठ्या.
गुरुजी मैया.
आमची मैया आहे सोबत, काय लागत आम्हाला?
हा, तुमचं नाव काय?
सत्यभामा भास्कर पवार.
हा, पवारच का?
हा, पवार.
हा.
ही सिंधुबाई पवार.
अगं बाई, सिंधुबाई.
सिंधुबाई भाऊसाहेब पवार.
हा, तुम्हाला छान वाटते?
छान वाटत मग.
मस्त वाटते.
हा, परत यावा वाटतं.
अरे वा, म्हणजे तुम्ही आता करणार म्हणा दरवर्षी, है ना?
हा, मग करणार ना.
आपल्या हातनं जेवढा घडेल तेवढं करत राहायचं आपण. हम्म. कसं आहे, ज्यांना त्रास होत नाही ना त्यांनी परत परत केली तर, आणि तुम्हाला एकदा माहीत झालं तर तुम्ही प्रॅक्टिस होती ना तुमची, पुढच्या वेळेस तुम्हाला सगळं काय माहीत होते, कसं चालायचं, किती किलोमीटर चालायचं, पुढचा आश्रम गाठायचं, हे सगळं तुम्हाला माहिती होत जातं. सगळ्यांची मला वाटतं पहिलीच आहे, है ना?
पहिलीच आहे. आमची गाणगापूरची असते मार्गशीर्ष महिन्याची दत्त जयंती.
करता तुम्ही?
हो, 7 दिवसाचं तिथं पारायण असतं आमचं.
हो का? आम्ही पण जाणार आहे आता ह्या वर्षी, ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी,
ह्या वर्षी नाही, पुढच्या वर्षी.
या वर्षी ना, आता पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी जाणार आम्ही. हां.
आमची आता भरपूर आहे, 20 एक वर्ष आमची सगळ्यांची गाणगापूरची
गाणगापूरला ना, चांगलं आहे.
आम्ही सोबतच असतो ना बाबाची बाबाची.
सगळे असतात.
आम्ही जातो गाणगापूरला सारखं सारखं, पण
पाळणा हल्ला का मग दुसऱ्या अक्कलकोटला मुक्काम करायचा.
आपण कधी पण करू शकतो का गाणगापूर?
नाही, मार्गशीर्ष महिन्यात आणि माघ महिना.
मार्गशीर्ष आणि माघ महिना
माघ आता होळीच्या आधी, होळी फाल्गुन,
माघ महिना म्हणजे होळीच्या आधी पोचतो आम्ही तिथं, जाऊ शकतो होळीच्या आधी.
माघ आणि नंतर फाल्गुन येतो.
हां, फेब्रुवारी मार्चला होळी असते ना?
पण मग ते पण पारायण करायचा टायमिंग कसा असतो, पौर्णिमेच्या आधी करायचं, पौर्णिमेच्या नंतर नाही.
हां, पौर्णिमाच्या आधी.
आणि माघ
नाही.
समाप्ती करायची.
महिन्यामध्ये तुम्ही 3 दिवसाचं करायचं असलं तर पौर्णिमेपासून चतुर्थीपर्यंत करायचं, कारण त्यांचा जन्म तिथं झालेला आहे नरसिंह सरस्वती स्वामींचा.
हं. हां. हां, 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 हां.
मग त्यांचं ते नाही, तिथं सगळं मिळतं
जेवण वगैरे आपण हाताने बनवून खायचं.
नाही, सगळं मिळतं तिथं
मिळतं का?
तुम्हाला, दोन्ही तिन्ही टाइम मिळतो.
ते गेलो नाही कधी, आता जायची इच्छा झाली आमची इथून गेल्यावर मग.
आणि पण माघ महिन्यात पाणी कमी असतं, मार्गशीर्षमध्ये पाणी भरपूर असतं.
पाणी कमी असतं.
अष्टतीर्थ करायचं.
हां.
आपलं जे आहे संगम तिथं तुमचं आहे ते हे तीर्थस्थान, भक्तीचं स्थान आहे आणि कर्मस्थान गावात आहे आणि मुक्तीस्थान शेवट तिकडे
हां. हां, हां. हां. हं.
कल्लेश्वराला.
कल्लेश्वरात.
हं.
तिथे शनीचं मंदिर आहे आणि तिथं काशी विश्वेश्वर स्वतः प्रसन्न केले जाते.
हां. हं, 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 हं.
म्हणजे तिकडे तिन्ही साध्य होतं, भक्ती,
तिथे सात
हां, आमचं ते गिरनार पर्वत वगैरे, परत ते काय ते आम्ही गेलेलो व्यंकटेश काय तिकडं पण जाऊन आलो मी.
कर्म, बालाजी.
पिठापूर.
हां, पिठापूरला जाऊन जाऊन आलो.
पिठापूर.
हां, गाणगापूरला काय आमचं गाव सोलापूर असल्यामुळे सारखं जातो आम्ही.
हा,
सोलापूर गावच आहे ना आमचं, पण आम्ही राहतो पुण्यात.
तुमचंच आहे.
हं.
सोलापूरला लय पाऊस झाला नाही यंदा.
लय पाऊस झाला यंदा बाई. हा, आमची पहिलीच.
हा, पहिलीच आहे, पहिलीच.
चला मग नर्मदे हर, तुमची यात्रा सगळ्यांची पूर्ण व्हावी.
नर्मदे हर.
नर्मदे हर. पहाटे नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या पायी परिक्रमामध्ये आहे आम्ही सध्या. तर रोज संध्याकाळी आम्हाला आणि सकाळी आरती असते. आरतीच्या आधी आम्ही स्वामी समर्थ तारक मंत्र किंवा नर्मदाष्टक म्हणतो. तर आज आपण स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्स अवधूत हे स्मूर्तगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळही न नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, ना सोडिती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जय जय स्वामी समर्थ महाराज की जय. श्री अवधूत चिंतन सद्गुरुनाथ श्री स्वामी महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्था. नर्मदा मैयाची पायी परिक्रमा पूर्ण करण्याची ताकद मिळू दे मला आणि माझी परिक्रमा करण्याची मनोकामना पूर्ण व्हावी ही माझी इच्छा आहे. स्वामी समर्था, बळ द्या, तुम्ही पाठीशी उभे राहा माझ्या. स्वामींना आपण प्रार्थना केलेली आहे. तर नर्मदा पायी परिक्रमाचे आज 10 दिवस पूर्ण झालेले आहेत. उद्या 11वा दिवस चालू होतो आमचा. बघूया आता यापुढे आपल्याला नर्मदा मैया आणि स्वामी समर्थ ही जे दिले का. नर्मदा मैयाची आता आम्ही आरती करत आहोत. हे बघा, चला नर्मदा मैया की जय. आज दालबाटीचं जेवण आहे. कोणाचा तरी वाढदिवस आहे तर त्यानिमित्त दालबाटी ठेवलेली आहे आज. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम राम. दालबाटी आहे, दालबाटी. हे बघा दालबाटी. राम हरे. पुण्यावरून आलेत बघा हे ताई, पुण्यावरून आलेत. कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जेवताना असं म्हणतो आम्ही आणि मग जेवण करतो आम्ही. मी आज ताट आणलं नाही, त्याच्यामुळे पत्तरवाळीवर घेतले, यांनी पण ताट आणलं नाही. हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कुठून आले बाबा? नाशिक. नाशिकवरून आलेत बघा हे बाबा. कुठून आला? आळंदीवरून आलेत बघा, किती सुंदर. नाशिक, आळंदी, पुणे, यवतमाळ, पूर्ण महाराष्ट्रामधून आपले भाविक येतात नर्मदा मैयाच्या परिक्रमाला चालत. महाराष्ट्रामध्ये खूप आपले भक्त वाढलेले आहेत. सगळ्याच्या मनामध्ये अध्यात्मता सुरू झाली आहे. आता जास्त प्रमाण वाढले आपल्या महाराष्ट्रामधून परिक्रमेसाठी. हरे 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 राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा नर्मदे हर, नर्मदे हर.